Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी खासदार, आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, माझे सहकारी मित्र, माजी आमदार, माजी महापौर ओमप्रकाशजी पोखरणा, माजी आमदार मोहनराव अण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाश घाटेजी, जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, डॉक्टर मीनल, रामदास पाटील, महाराष्ट्राचे सरचिटणीस आमचे सुगा सुगावे, दुसरे सरचिटणीस आमचे चिरंजीव प्रवीण चिखलीकर, ज्यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे ते आमचे जुने सहकारी व्यंकटराव पाटील गोजेगावकर, शहरचे अध्यक्ष देवेंद्र मोतेवार, तालुक्याचे अध्यक्ष राहुल देसाई, बाळासाहेब पाटील खतगावकर, आमचे मार्केट कमिटीचे संचालक रमेश हाईकर, सगळ्यांची नावं घेत नाही कारण पुढे प्रतापरावना जायचं आहे. मोठ्या संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, आताच प्रतापरावजी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या तेवीस तारखेला माझा, ओमप्रकाश पोखरणा, डॉक्टर मिनल आणि मला मानणारे जे जिल्ह्यामधले कार्यकर्ते आहेत त्यांची संख्या खूप मोठी आहे, त्यांची नावं मी घेऊ शकणार नाही. यांचा प्रवेश आपले राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, सहकार मंत्री आमचे बाबासाहेब पाटील आणि इतर राष्ट्रवादीचे महाराष्ट्राच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये नरसी या ठिकाणी कार्यक्रम होतोय. त्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने यावं ही विनंती करण्यासाठी मी आणि प्रतापराव आज आपल्याला एक पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे. मला आपल्याला अतिशय नम्रपणाने सांगितलं पाहिजे, की या भागाचा मी तीन वेळा आमदार राहिलो, तीन वेळा खासदार राहिलो. आमच्या रामदास पाटील इथं कार्यक्षम काय सीओ म्हणून त्यांनी काम केलं. इथल्या चौकामध्ये आलं की रामदासची आठवण होती. मी तुम्हाला सांगतो की तिथं आज बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसली आपली. अण्णाभाऊ साठे, तुम्ही जर सीओ म्हणून आला नसतात तर मला वाटतं ती जागा मला मिळाली नसती. आहे चांगलं काम केलं त्यांनी त्यावेळेस आमदार. मला आपण लोकांनी खूप वेळा संधी दिली. मी तुम्हाला सांगतो, आता काल नांदेडला मला पत्रकारांना विचारलं की तुम्ही जे वारंवार पक्ष बदलताय, मग का तुमच्या सुनेसाठी बदलताय का? त्याच्यातला थोडा भाग असेल सुनेचा, नाही असं म्हणत नाही, पण मी असो प्रतापराव असो, आमदारकीसाठी किंवा खासदारकीसाठी पक्ष बदलाय ते आता आम्ही राहिलो नाही. तुम्हाला माहित आहे, आम्ही तीन वेळा आमदार, तीन वेळा खासदार, मंत्री, मुख्यमंत्र्याचा जावाई, मुख्यमंत्र्याचा मेहुणा, म्हणून राजकारणामध्ये आमदारकीसाठी कुठं मी पक्ष बदलेल असं आपण मनामध्ये आणायचं नाही. तुम्हाला मी पक्ष बदलतोय, आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतोय. मला देगलूरचं लेंडी धरण पूर्ण करायचं आहे, देगलूरच्या पंचेचाळीस हजार एकर जमिनीला पाणी द्यायचं आहे. आणि हे जर मला करायचं असेल तर मला ज्या पक्षाचा नेता मला हे काम करू शकतो त्याच्याबरोबर गेलं पाहिजे. आज आपल्याला माहित आहे की नांदेड बिदर रेल्वेचा प्रश्न मी वीस वर्षापूर्वी उपस्थित केला केला प्रयत्न जे काय, आणि मला सांगायला आनंद आहे की प्रतापराव खासदार असताना त्याला मान्यता मिळाली. आता आमचं काम आहे व्यंकटराव पाटील की त्याला लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे. प्रतापरावनं मध्ये महाराष्ट्र शासनाची त्याला मंजुरी घेतली, पण कर्नाटक राज्यानं त्याला मंजुरी दिली नाही, कारण याच्यामध्ये त्यांचा शेअर असतो. तुम्हाला मी सांगतो, तोही मिळेल. आणि हा आपल्या देगलूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने फार मोठा रेल्वेचा प्रकल्प आहे. ते कसं आपल्याला पूर्ण करता येईल? आता प्रत्येक जण म्हणतोय तुम्हाला माहित नाही की देगलूरहून हैदराबादला आम्ही दोन तासामध्ये जातो, नांदेडहून जर देगलूरला एक तासात आला तर तीन तासामध्ये आपण हैदराबादच्या एअरपोर्टला जाऊ शकतो. म्हणून आपला प्रयत्न आहे की नांदेड ते देगलूर, देगलूर ते हैदराबाद जसा रोड आहे तसा स्टँडर्डचा रोड ह्याही ठिकाणी झाला पाहिजे. काही बाकीचे प्रश्न आहेत मी तुम्हाला सांगतो. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आत्ताच माझ्या समोरच प्रतापरावनं ते इंजिनियरला फोन केला व्यंकटराव. आता आपलं तुम्हाला मी सांगतो की तुमच्या समोरच मी फोन केला होता नॅशनल हायवेच्या इंजिनियरला, याचं टेंडर झालं. उदगीर, देगलूर, आदमपूर फाटा, सगरोळी याचं टेंडर झालं. टेंडर झालं म्हणजे विषय मार्ग झाला.
आत्ताच प्रतापरावना फोन केला होता. आता आपणाला करडखेल ते हानेगाव ते बिदर रस्ता जो आहे ना, त्यासाठी देखील प्रतापराव कालच आमचे गडकरी साहेबांना भेटून आलेत. तर माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, आम्ही जे काही करतोय त्यामध्ये नुसतं स्वार्थ नाही आहे ना. तुम्ही खूप प्रेम केलं आमच्यावर, आमचं हे कर्तव्य आहे की आमचं जे काही आमचं आयुष्य असेल त्या आयुष्यामध्ये राहिलेले विकासाचे प्रश्न आपल्याला सोडवता आले पाहिजेत. हा त्यामागचा मुख्य हेतू आहे मी तुम्हाला सांगतो. आणि प्रतापराव सारखा एक कार्यक्षम कार्यकर्ता आहे, आपण पाहिलं. मला पत्रकारांना विचारलं, तुम्ही होता नांदेडला, दादा तुम्ही दोन तीन पक्ष बदलले, बदलले बदलण्यामागचा एकच हेतू आहे की माझ्या बरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. दुसरं, मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तिथला विकास झाला पाहिजे. आज मी काँग्रेसवर टीका टिप्पणी करणार नाही, पण काँग्रेस पक्ष आज तुम्हाला माहित आहे की कुण्याही दृष्टीनं असं काही आपल्या विकासाचे प्रश्न सोडवायची ताकदही त्यांच्यामध्ये नाही आणि कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाण्याचं धोरणही नाही, मी तुम्हाला सांगतो. म्हणून त्यावर मी टीका टिप्पणी करणार नाही, पण मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही आणि प्रतापराव खांद्याला खांदा लावून काम करू आणि नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस होईल, त्याबद्दल आमच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे. तरी तरुण मंडळी आहात, दादासारखा खंबीर नेता, दिलेला शब्द पाळणारा दादा महाराष्ट्रामध्ये कशासाठी फेमस आहेत? गोड गोड बोलत नाहीत. विकासाचा प्रश्न असो की कार्यकर्त्याचा व्यक्तिगत प्रश्न असो, होत असेल करतात, नसेल तर सांगतात की होत नाही. अतिशय अठरा तास काम करणारा. आणि आज तुम्हाला माहिती आहे की आताच प्रतापराव सांगितलं, सहा वेळा ते किती वेळा हा उपमुख्यमंत्री आणि गेल्या तीस वर्षापासून प्रशासनामध्ये आहेत. रामदास, तुम्ही जर प्रशासकीय अधिकारी होता, हा हा प्रशासनावर एवढी पकड आहे, मी पाहिलं, तुम्हाला माहित नाही की कोणताही सेक्रेटरी त्यांच्यापाशी दादापुढे बोलू शकत नाही. अतिशय जबरदस्त त्याचा कार्यकर्ता आहे. म्हणून आम्हाला विश्वास आहे प्रतापरावला आम्हाला की राहिलेली नांदेड जिल्ह्याची विकासाची कामं आम्ही अजितदादाकडून करून घेऊ आणि आमच्या कार्यकर्त्याला पाठबळ देऊ. आणि येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर एकचा पक्ष राहील. ह्यासाठी आम्ही खांद्याला खांदा लावून काम करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.